नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळाअंतर्गत ऊसतोड कामगारांची नोंदणी केली जाणार आहे. ही जर नोंदणी केलात तर कल्याणकारी भरपूर योजनेचा लाभ त्या प्रत्यक्षात लाभार्थ्यांना दिला जाणार आहे. यासाठी GR सुद्धा आलेला आहे. लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळाअंतर्गत राज्यातील ऊसतोड कामगारांचे सर्वेक्षण करून नोंदणी करणे व ओळखपत्र वितरित करण्यासाठी एजन्सी नियुक्ती करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत सहा जून दोन हजार पंचवीस रोजी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीने बांधकाम कामगार लाभार्थ्यासाठी ज्या काही विविध कल्याणकारी योजना राबवल्या जात आहेत, याच धर्तीवरती ऊसतोड कामगारांसाठी सुद्धा कल्याणकारी सामाजिक सुरक्षा योजनाचा लाभ देण्यासाठी ही नोंदणी सुरू केली जाणार आहे. ही जर नोंदणी तुम्ही केलात तर तुम्हाला कन्फर्म विविध योजनेचा लाभ दिला जाणार आहे. वीस जिल्ह्यामध्ये ऊसतोड कामगाराचे प्रमाण अधिक आहे राज्यातील. अशा सर्व राज्यातील जी काही संख्या आहे, जवळपास बारा लाखपेक्षा जास्त संख्यांची नोंदणी केली जाणार आहे. ज्या लाभार्थ्यांची नोंदणी होईल अशा लाभार्थ्यांना ओळखपत्र वितरण करणे, याचबरोबर सर्वेक्षण करणे, एकूण लाभार्थ्यांची सर्वेक्षण झाल्याच्या नंतर त्या लाभार्थ्यांना ज्या काही विविध कल्याणकारी योजना आहेत त्या योजनेचा लाभ प्रत्यक्षात त्या लाभार्थ्यापर्यंत देणे, यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. लवकरच आपल्या चॅनलवरती ही नोंदणी कशा पद्धतीने करता येईल, नोंदणी करण्यासाठी अर्ज कोणत्या ठिकाणी भरायचा आहे, अर्ज कशा पद्धतीने भरावा याबद्दलचा पूर्ण माहितीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलमध्ये एक ते दोन दिवसावरती प्रकाशित केला जाईल. त्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या गावातील जास्तीत जास्त ऊसतोड कामगारांच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.